नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये अनुदानाचा लाभ. बघा मित्रांनो, या जिल्ह्यातील प्रामाणिकपणे कर्जांची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा प्रोत्साहनपर निधी दिला जाणार आहे. या जिल्ह्यातील तब्बल चौदा हजार आठशे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे सहाशे ते सातशे कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमची यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे अपडेट कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील चौदा हजार आठशे शेतकऱ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये अनुदान. मित्रांनो, राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी आज दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील चौदा हजार आठशे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची तरतूद केली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या कोल्हापूर जिल्ह्यातील चौदा हजार आठशे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम लवकरच वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.